गेल्या वर्षी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते महाराष्ट्र भवनचं भूमिपूजन झालेलं असताना आता पुन्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते महाराष्ट्र भवनचं भूमिपूजन करण्यात येणार आहे यावरून आमदार मंदा म्हात्रे बहुदा महाराष्ट्र भवनाच्या भूमिपूजनाचा रेकॉर्ड करणार असं दिसते अशी बोचरी टीका मनसे शहराध्यक्ष गजानन काळे यांनी केली आहे बारा वर्षांपासून हा भूखंड मनसेमुळे सुरक्षित राहिलाय आणि आता तरी ह्याचं काम सुरू होण्याचा फायदा महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या मुलांना होईल अशी अपेक्षा काळे यांनी व्यक्त केली पडते महाराष्ट्र सरकार आणि बेलापूर विधानसभेच्या आमदार सन्मानिय मंदाताई मात्रे या महाराष्ट्र भवनच्या भूमिपूज पूजनचा बहुधार पुझा, रेकॉर्ड करणार आहेत की का असं दिसते वर्ष दोन वर्षापूर्वी ज्या महाराष्ट्र च उद्घाटन सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून झालं त्याचं उद्घाटन आता परत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब अजित पवार यांच्याकडून होणार आहे गेल्या काही वर्षात ही दोन एकरची जागाच मुळात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमुळे वाचली तिथे संरक्षित भिंत उभी करणे असेल पत्रे उभं करणे असेल बोर्ड लावण्याचं काम आणि अंगावर केसेस घेण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवींबईने केलंय मात्र फक्त भूमिपूजन करायची महाराष्ट्र भवन अद्याप अस्तित्वात उभं नाही गेली बारा वर्ष मंदाताई या आमदार आहेत त्यामुळे मला वाटतंय आता संपणारी चार वर्षाच्या कारकिर्दीत तरी ते महाराष्ट्र भवन उभं राहील आणि ग्रामीण भागातल्या मुलांना त्याचा फायदा मिळेल अशी अपेक्षा करतो